नमस्कार, शंखनाद न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
विश्वकर्मा कलाकार कारागीर दालन ठरले आकर्षक. नागपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या ग्रामायण सेवा प्रदर्शनात वेणुशिल्पी स्वर्गीय सुनील देशपांडे विश्वकर्मा कलाकार कारागीर दालन भरवण्यात आले आहे. या दालनाचे प्रवेशद्वार आणि दर्शनी भाग बांबूंपासून आकर्षकरित्या सजविण्यात आले आहे. या दालनामध्ये बांबू, लाकूड, कापड, काच, धातू इत्यादी विविध साहित्यातून तयार केलेली विविध प्रकारची कलाकृती आणि हस्तकला वस्तूंचे प्रदर्शन करण्यात आले आहे. या दालनात टाकाऊपासून बनविलेल्या वस्तू देखील आहेत. त्यात काचेच्या बाटल्यावर नक्षीकाम, कागद, धातूचे तुकडे इत्यादी टाकाऊ वस्तूंपासून बनवलेल्या खेळणी, दागिने, सजावटीच्या वस्तू इत्यादींचा समावेश होता. या वस्तूंची रचना देखील अत्यंत सर्जनशील आणि आकर्षक आहेत. टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करून या कलाकारांनी नवा अर्थ निर्माण केला आहे. या दालनात बांबूंपासून विविध प्रकारचे साहित्य तयार करण्यात येत आहे. त्यात बांबूंची खेळणी, बांबूंचे फर्निचर, बांबूचे बांधकाम साहित्य इत्यादींचा समावेश आहे. शिवाय साडीवर नक्षीकाम देखील केले जात आहे. या दालनाला भेट देणाऱ्या नागरिकांनी या कलाकृती आणि हस्तकला वस्तूंची प्रशंसा केली आहे. त्यांनी या कलाकारांना प्रोत्साहन दिले आहे. या दालनामध्ये लाकूडपासून बनवलेल्या विविध प्रकारच्या वस्तू देखील आहेत. त्यात लाकूडच्या फर्निचर, लाकूडच्या खेळणी, लाकडाचे दागिने, लाकूडचे नक्षीकाम इत्यादींचा समावेश आहे. या वस्तू देखील अतिशय सुंदर आणि आकर्षक आहेत. या दालनामध्ये कापडापासून बनवलेल्या विविध प्रकारच्या वस्तू देखील आहेत. त्यात कापडाच्या कपडे, खेळणी, कापडाचे दागिने, कापडाच्या सजावटीच्या वस्तू इत्यादींचा समावेश आहे. या वस्तू देखील अतिशय सुंदर आणि आकर्षक आहेत. या दालनाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. नागरिक या दालनात विविध प्रकारच्या कलाकृती आणि हस्तकला वस्तू पाहून आणि खरेदी करून आनंदी झाले आहेत. नमस्कार, मी प्रियंका, शंखनादमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण रामनगर स्थित रामनगर मैदान इथे आहोत. ग्रामायण सेवा प्रदर्शन 2023 ग्रामायण प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या प्रदर्शनीमध्ये अनेक घरगुती वस्तू, अनेक मसाल्याचे पदार्थ, स्वेटर, बॅग, बांबूपासून तयार झालेल्या वस्तू, अनेक वस्तू, त्याचप्रमाणे ज्वेलरी, अनेक वस्तू तुम्हाला या ठिकाणी या प्रदर्शनीमध्ये बघायला मिळतील. चला तर मग या माझ्यासोबत या प्रदर्शनीमध्ये नेमकं काय काय आहे ते आपण जाणून घेऊया आणि प्रत्यक्षात आपण त्या प्रदर्शनीबद्दल, तेथील वस्तूंबद्दल आपण बघूयात.
आता आपण ग्रामायण सेवा प्रदर्शन इथे आलेलो आहोत आणि येथील प्रत्येक दालनाबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात. या प्रदर्शनामध्ये नेमक्या कोणत्या वस्तू ठेवलेल्या आहेत ते जाणून घेऊयात. आता सर्वप्रथम आपल्याला विश्वकर्मा कारागीर दालन दिसतो आहे. खरं तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलेलं होतं की एकतरी अंगी असू दे कला, काय फुका जन्मला. प्रत्येक मानवाच्या अंगी एकतरी कला असायलाच हवी, जी त्यातून आपली ओळख निर्माण होणार व त्याचबरोबर आपलं जीवन जगण्यासाठी आपल्याला आर्थिक सहाय्य प्राप्त होणार. आपण या ठिकाणी बघू शकता, हे काका जे आहेत आणि या ठिकाणी खूप सुंदर अशी ब्लाऊजवरती वर्क करते आहेत, एम्ब्रॉयडरी वर्क करते आहेत. आपण त्यांचं वर्क जाणून घेऊयात. नमस्कार अंकल, सर आपका नाम बताइए.
हमारा नाम है नफीस जैदी, नफीस जैदी, नफीस अहमद जैदी।
अच्छा सर, इस वर्क के बारे में बताइए, आप क्या करते हैं?
हाँ, ये वर्क मैडम ये 1932 में, 1932 में सेठ अकबर हुसैन जरीवाला, ये फर्स्ट वर्कशॉप था बॉम्बे में, जहाँ क्वीन वगैरह डायमंड लगवाती थी, जो उस वक्त के ड्रेसेस थे, और सोने चांदी के ये मटेरियल में वर्क होता था। फिर ये 1965 में, 1965 जापान ने प्लास्टिक में बनाया मटेरियल। तो मैं बॉम्बे में था उस टाइम, तो फिर वो जापान वालों ने जब प्लास्टिक में मटेरियल बनाया, जैसे ये देखिए, ये सिक्वन है, इसमें शाइनिंग भी है और अच्छा भी दिख रहा है। तो चांदी जो थी तो वो काली हो जाती थी, तो ये चल गया तो ये मीडियम क्लास के लोग इसको यूज़ करने लगे। उस वक़्त साड़ी का चलन था। ये बॉम्बे में बड़े बड़े शोरूम थे, शीतल, और हम लोग बड़े बड़े वर्कशॉप थे, उस पर 6-6 मीटर के फ्रेम होते थे। ये पूरी साड़ी एक बार में आती और वो इम्पोर्ट एक्सपोर्ट था उस वक्त, जो इंडियन अमेरिका में, कनाडा जहाँ जा रहे थे।
अंकल जी, ये बताइए कि आप ये जो वर्क है वो आप कितने सालों से कर रहे हो?
ये हमारा 50 साल का एक्सपीरियंस है, 52 साल का करीब। 17 की एज से हम कर रहे हैं इसको। अभी हमारी अबाउट 70 साल है, 70।
आपण बघू शकता किती सुंदर वर्क या ठिकाणी हे काकाजी करते आहेत. अंकल जी, हमें ये बताइए कि इसमें कौन कौन सी चीज़ है जिसका आप यूज़ कर रहे हो?
इसमें पियल्स है, बीड्स है, सीक्वेंस है और ये चेन लाइन है। मतलब ये सब चेकोस्लोवाकिया, जापान, चाइना, इन्होंने सब मिलके मटेरियल निकालते हैं। ये स्टोन्स वगैरह, ये जरदोजी है, ये रमन लाल हैं यहाँ पे बॉम्बे में, दयाल हैं, ये सब इनके वर्कशॉप। अभी क्या है कि ये कंप्यूटराइज हो गया तो अपने काम की वैल्यू कम है और ये कॉस्टली बैठता है, इसलिए लोग इसको जल्दी, आजकल जल्दी वाला काम है और अच्छा भी दिखता है वो। तो अभी जो चल रहा है तो वो हैंडवर्क लोग कम यूज़ करते हैं। जो इसकी वैल्यू समझते हैं, पहचानते हैं हैंडवर्क है, वो इसको लेते हैं, बनवाते हैं।
खरं तर आता काकाजींनी खूप सुंदर अशी गोष्ट सांगितली, कारण आता मानवाची जागा ही मशीनने घेतलेली कुठेतरी आपल्याला दिसते आहे. कारण प्रत्येक वस्तू आज मशीनद्वारे तयार केलेल्या जात आहेत, त्याच्यामुळे मानवाच्या हातातून तयार केलेल्या ज्या वस्तू आहेत त्या कुठेतरी कमी होताना दिसते आहेत. तरी पण आपण बघू शकता फार सुंदर ही कलाकारी या ठिकाणी काकाजींनी केलेली आहे. परत आपण दुसऱ्या या ठिकाणी वस्तू बघूयात. आपण बघू शकता हे इतकं सुंदर एम्ब्रॉयडरी वर्क आहे जे हाताने केलेलं आहे. खरं तर ग्रामायण सेवा प्रतिष्ठान या प्रदर्शनीच्या माध्यमातून या कलाकारांना एक नवी संधी दिली जात आहे. आपल्यासोबत मॅम सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार मॅम, आणि या कारागिराबद्दल तुम्ही काय सांगाल?
मॅम, आम्ही जे आयस्टिच नावाचं फर्म आहे, जे आम्ही कस्टमाइज काम करतो लोकांना, लोकांच्या आवडीनुसार त्यांना गारमेंट्स रेडी करून देतो त्यांच्या बॉडी स्ट्रक्चरप्रमाणे. पण आजकाल लेडीजला फार वेळ नसतो, त्यांना सगळ्या फॅसिलिटी एका रूफखाली हव्या असतात. तर आमच्या आयस्टिच या फर्ममध्ये डाईंगपासून ब्लॉक प्रिंटिंग, स्क्रीन प्रिंटिंग आणि स्पेशली हाताने सगळे कामं केलेले ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत क्राफ्टशी रिलेटेड, म्हणजे बेसिक फॅब्रिकला अजून छान इलॉबरेट आणि प्रेझेंटेबल आणि ग्लॅमरस करण्याच्या दृष्टीने जे पण कामं आहे ते आमच्या आयस्टिच फॉर्ममध्ये होतात. आम्ही लोकांच्या रिक्वायरमेंटनुसार, फॉर एक्झाम्पल ब्राईड आहे तर ब्राईडला हेवी जसं वर्क हवं असतं तर आम्ही हे सगळे हेवी वर्क त्यांना करून देतो, त्यांचे लाचे तयार करून देतो. आणि आमच्या फर्मशी वेगवेगळे वीवर्स आणि वेगवेगळे हँडक्राफ्ट करणारे लोक जुळलेले आहे. आम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींचे कॉन्ट्रॅक्ट्स देतो की तुम्ही आम्हाला कस्टमाइज रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही ते रेडी करतो आणि कस्टमर्सला अवेलेबल करतो. आमची एक मोठी टीम आहे, आमच्यासोबत 10-15 कारागीर आहे जे हँडवर्क करतात, जे ब्लॉक प्रिंटिंग करतात, स्क्रीन प्रिंटिंग करतात आणि अशा वेगवेगळ्या पुष्कळ गोष्टी आयस्टिच फर्ममध्ये होतात जे आम्ही कस्टमाइज लोकांच्या आवडीनुसार रेडी करून देतो त्यांना. आणि अंकलसारखे खूप सारे आमच्यासोबत हँडवर्क करणारे कारागीर जुळलेले आहे, त्यांना आमच्याकडून आमच्या थ्रू एक अर्थार्जन प्राप्त होतं आणि लोकांनाही त्यांच्या आवडीनुसार आमच्याकडनं गोष्ट करून मिळते.
आपण बघू शकता या ठिकाणी बांबूपासून अनेक सजावटीच्या वस्तू या ठिकाणी तयार केल्या गेलेल्या आहेत. खरंच आपण बघू शकता अत्यंत सुंदर मनमोहक अशा या वस्तू आहेत. या ठिकाणी जे कारागीर आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार काकाजी, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझे नाव तुकाराम महादेव वाडे, फ्रॉम वर्धेला राहतो मी. इथे बांबू डेव्हलपमेंट बोर्डला ओपनिंगसाठी आलो होतो. त्याच्यानंतर मला केरळला पाठवण्यात आलं. केरळवरून मी ब्लाइंड, फर्निचर सर्व काही मी याने ट्रेनिंग केलेलं आहे. आणि मी यमगिरीला 2016ला 1.5 महिन्याचा कोर्स केला आहे. आणि हे आमचं पारंपरिक आहे, पण काहीतरी एक सर्टिफिकेट पाहिजे म्हणून तिथलं कोर्स केलेला आहे. तर त्याच्यानंतर आम्हाला इकडे आमच्या NGO आहे, तर NGO मार्फत आम्हाला इथे बांबू डेव्हलपमेंट बोर्डला आम्हाला काम मिळालं. तर माझ्या हाताखाली 30 लोकं होते. मग काम झाल्यावर काही लोकांना काढण्यात आलं. मी विचार केला की मी नेहमीकरिता राहिलो तर माझं मुलींचं भविष्य होऊ नाही शकत. मला काहीतरी एक बिझनेस करायचं होतं छोटंसं. तर मी बाहेर येऊन एक रामनगरला एक माझे छोटंसं शॉपसारखं बसतो मी मध्य आणि रोडवरच. तर तिथून मला खूप या नागपूरकरांचं मी आभारी आहे की पुष्कळ लोकं तिथून सामान घेतात. कालचं तर उद्घाटन होतं, पण याच्या आधी मी 2022ला आलो होतो, ते त्यावेळी चांगलं रिस्पॉन्स मिळाला. आता मला वाटते की आजपासून अजून चांगला रिस्पॉन्स मिळेल. चांगला बसल्या बसल्याच मी काम करतो.
खरंच यांच्या प्रतिक्रिया बघून खरंच असं वाटतंय, कारण या छोट्या छोट्या नवीन उद्योजकांना या ग्रामायण सेवा प्रदर्शनीच्या माध्यमातून एक नवी संधी मिळते आहे त्यांच्या वस्तू ग्राहकांपर्यंत पोहोचविण्यासाठी. आपण परत इथल्या वस्तू बघूयात. आपण बघू शकता अत्यंत सुंदर अशा या ठिकाणी वस्तू तयार करण्यात आलेल्या आहेत. नमस्कार काकाजी, तुमचं पूर्ण नाव सांगा.
प्रदीप जनार्दन पाठरावे.
घरगुती अनेक वस्तू या ठिकाणी तयार केलेल्या आहेत, शोकेसच्या वस्तू तयार केलेल्या आहेत. तर ग्राहकांचा प्रतिसाद काय असतो या वस्तू बघून?
म्हणजे अँटिक पीस आहे, कुणी पटकन नजर इथंच जाते लोकांची.
अच्छा, खरंच या आकर्षक अशा वस्तू आपल्याला दिसत आहेत. कुणीही बघितल्यानंतर आकर्षित होतील अशा या वस्तू आहेत. हे बांबूपासून तयार केलेले आहे. परत या वस्तू आपण हे बघू शकता. काकाजी, मला सांगा हे नेमकं काय आहे आणि हे कशापासून बनलेलं आहे?
हे सेरॅमिक्स आहे, आतमध्ये सेरॅमिक आहे त्याचं आणि त्याच्यावर हे वर्क केलेलं आहे.
अच्छा
हे थर्माकोलचं आहे, त्याच्यावर आणखी सेरॅमिकचं पावडर आहे, आणखी कोटेड आहे ते पूर्ण.
अच्छा, कसं वाटतंय तुम्हाला या प्रदर्शनामध्ये आल्यानंतर?
हे बघ, मी 5 वर्ष झाले आता इथं, 5 वर्ष झाली इथं मी.
5 वर्ष म्हणजे या ग्रामायण सेवा प्रदर्शनीचं 5वं वर्ष सुरू आहे.
हां.
सलग 5व्या वर्षीपर्यंत तुम्ही आलेले आहात. अच्छा, खरंच ग्राहकांचं प्रतिसाद तर आपल्याला दिसतोच, त्याचबरोबर या ठिकाणी जे उद्योजक म्हणून आलेले आहेत, ज्यांनी आपापल्या प्रदर्शनासाठी वस्तू ठेवलेल्या आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाधान होताना दिसत आहे. परत आपण विश्वकर्मा कलाकार दालनामध्ये आतमध्ये परत अनेक वस्तू ठेवलेल्या आहेत, तिथे जाऊयात आपण. त्या दालनामध्ये नेमक्या कोणकोणत्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या बघूयात आपण. या माझ्यासोबत. आपण आता विश्वकर्मा कलाकार दालनाच्या आतमध्ये आलेलो आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता संपूर्ण बांबू केंद्र नावाची ही संस्था आहे. खरं तर ही संस्था मेळघाट येथील आहे. मेळघाट म्हटलं की कुपोषण, कुपोषित हा नाव आपल्या डोळ्यासमोर येतो, परंतु संपूर्ण बांबू केंद्र या संस्थेच्या माध्यमातून येथील महिलांना, ग्रामीण भागातील महिलांना त्यांना स्वयंरोजगार, रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. या महिलांनी आपण बघू शकता की खूप सुंदर अशा वस्तू तयार केलेल्या आहेत. आपण बघू शकता हे बांबूपासून तयार केलेले इयरिंग्स आहेत, या ठिकाणी नेकलेस तयार होते आहेत. या काकू, नमस्कार काकू, आपण काय बनवत आहात?
चटई.
चटई.
हाव.
आपण बघू शकता की या ठिकाणी या काकू चटई बनवत आहेत आणि त्या पण बांबूपासून बनवलेल्या आहेत. आपण परत इथल्या वस्तू बघूयात. अनेक नवनवीन वस्तू आपल्याला बघायला मिळते आहेत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
मिनल घोरपडे.
अच्छा, मला सांगा की ही जी संस्था आहे ही संस्था किती वर्षापासून आहे आणि या संस्थेशी किती महिला जोडलेल्या आहेत?
आमची ही संस्था 26 वर्षापासून कार्य करत आहे आणि इथे 400 ते 500च्या वर महिला जोडलेल्या आहेत.
प्रदर्शनीमध्ये आल्यानंतर तुमचा अनुभव काय राहिलेला आहे? ग्राहकांचा प्रतिसाद मिळतो आहे का तुम्हाला?
खूपच छान मिळत आहे. आमचं दुसरा वर्ष आहे, पण छान रिस्पॉन्स आहे आम्हाला आणि अनुभव पण खूप छान आले आहेत प्रदर्शनीमध्ये.
आपण बघू शकता की ही जी आहे ही सिरीज आहे आणि ही सिरीज ही आहे बांबूपासून तयार केलेली आहे. अतिशय आकर्षक अशी ही सिरीज आहे. आपण परत इथल्या वस्तू बघूयात. या ठिकाणी या प्रत्येक वस्तूंबद्दल सांगा.
ही सूप आहे. ही चपातीकरिता टोपली स्पेशली बनवलेली आहे. <clears throat> बांबूचा ब्रश.
बांबूचा ब्रश.
येस, हां.
खरं तर आपण बघू शकता की या प्रदर्शनामध्ये आकर्षणाचे केंद्र ठरलेलं आहे बांबूचा ब्रश. आपण पहिल्यांदा बघते आहोत. खरंच खूप सुंदर.
आणि हे स्टँड आहे गरम भांडे ठेवायचे, जसं आपण स्टीलचे वापरतो तसे बांबूचे स्टँड आहेत हे.
अच्छा,
हा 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 ऑफिसकरिता वापरण्यात येणारा ट्रे आहे. हा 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 किचनमध्ये वापरण्यात येणारा ट्रे आहे. हा.
मला सांगा की याची प्राइस किती ठेवलेली आहे तुम्ही?
150. ॲक्च्युली कशी मेहनत लागली आहे या वस्तू बनवण्यासाठी, त्यामुळे कशी जी आमची विक्री होते ती सगळी आदिवासी लोकांना एक मदत म्हणून जाते आमच्याकडनं, त्यामुळे अशा याच्या प्राईस पण ठेवलेल्या आहेत. हां.
खरं तर ग्रामीण भागातील महिलांना त्यांच्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी ही संस्था काम करते आहे आणि खरंच त्यांना रोजगार मिळालेला आहे. खरंच त्यांचं आर्थिक म्हणजे अर्थ प्राप्त झालेला आहे त्यांना. आपण या दालनातील परत वस्तू बघूयात.
आपण बघू शकता या ठिकाणी मंडला आर्ट्स, त्याचबरोबर वॉटर कलर पेंटिंग्स आपल्याला बघायला मिळते आहेत आणि ज्यांनी हे साकार केलेले आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलेले आहात?
मी राजेश मानकर, मी इथनंच आलाय, नागपूरमधनंच आहे, नागपूर महाराष्ट्रामधून.
खरं तर हा जो मंडला आर्ट आहे खरंच खूप सुंदर दिसते आहे, असं बघितल्यानंतर त्याकडे बघतच राहावं असं वाटते आहे. तर या आर्टबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मंडला आर्ट ही एक थेरपीच आहे. याच्यामुळे एकाग्रतेमध्ये वाढ होतो. एकाग्रतेसाठीही केल्या जाते पेंटिंग. आपल्या कोणत्याही कामावर कॉन्सन्ट्रेशन करण्यासाठी ती केल्या जाते मंडला आर्टबद्दल.
किती वर्षापासून आपण हे काम करते आहात आणि या ग्रामायण सेवा प्रदर्शनीमध्ये आल्यानंतर आपला अनुभव काय राहिलेला आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
मी 15-20 वर्षापासून पेंटिंग्स करतोय. इथे आल्याने चांगलंच वाटतंय. खूपशा लोकांसोबत ओळख झालेली आहे. आपल्यासारखे खूपशे लोक इथे काम करत आहे, म्हणजे कला क्षेत्रातलेच लोक आहे सगळे, तर त्यांना भेटून आनंदच झाला. आपल्यासारख्या सगळ्या कलाकारांना भेटून आनंदच होतो.
आणि ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद मिळतो आहे ती गोष्ट करणं आणि त्यातून आपल्याला आर्थिक सहाय्य प्राप्त होणं ते खूप मोठी गोष्ट आहे. सर, मला सांगा की आजची तरुणाई या वॉटर पेंटिंगकडे वळावी या फिर या मंडला आर्ट्सकडे, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
याच्यामध्ये जे समाधान किंवा जो आनंद मिळतो तो दुसऱ्या कोणत्याच गोष्टीत नाहीच मिळू शकत. कलाकारासाठी तर हे आहेच. सगळ्यांनी आपली हॉबी जपाव हे सर्वात महत्त्वाचं आहे.
खरं तर सरांनी खूप सुंदर असं आपल्याला संदेश दिलेला आहे. प्रत्येकाने आपलं छंद जोपासायला हवेत. आपण परत इथल्या वस्तू बघूयात. आपण या ठिकाणी बघू शकता की हे सगळं नारळापासून तयार केलेल्या वस्तू आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की या ज्या शोच्या वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत या सगळ्या नारळाच्या पासून, जो नारळाचा टोक असतो त्याच्यापासून तयार झालेल्या ह्या वस्तू आहेत. तर आपले या ज्या वस्तू ज्यांनी तयार केल्यात ते कलाकार सुद्धा आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलेला आहात?
माझं नाव महादेव रामाजी साठवणे आहे आणि मी भंडाऱ्यावरून आलो आहे. हा माझा छंद आहे. हे विक्रीसाठी नाही तर लोकांनी देखील असं करावं आणि प्रदूषणाला आळा घालावा ही माझी इच्छा आहे आणि म्हणून मी दर वर्षाला इथे असल्या प्रकारच्या वस्तू आणतो आहे. या वर्षाला फक्त कोकोनट आणलं, मागील वर्षाला वुडन पण होत आहे, पेपर पण होत आहे आणि मी अनेक विषयांवरती काम करतो आहे. मग सायकलचे टायर असो की मोठ्या गाडीचे टायर असो की पेपर असो की अन्य काचेच्या बॉटल्स, वेस्ट मटेरियल, प्लास्टिकच्या बॉटल्स, या सर्व वेस्ट मटेरियलवरती मी काम करतो आहे. आणि माझी बांधिलकी एकच आहे की समाजानं देखील असं करावं आणि पोल्युशनला आळा घालावा ही माझी इच्छा आहे आणि म्हणून मी इथे येतो आहे माझ्या खर्चाने. इथनं मला कुठलाही काही मानधन वगैरे मिळणार नाही.
आणि विक्री पण नाही याची.
खरं तर या काकाजींकडनं आपल्याला खूप काही शिकायला मिळणार. खरं तर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू या ठिकाणी तयार केलेल्या आहेत यांनी आणि आपण इमॅजिन पण करू शकणार नाही या नारळाचा जो टोक आहे त्याच्यापासून या आपण काय म्हणू शकतो याला सजावटीच्या ज्या वस्तू आहेत त्या तयार केल्या गेलेल्या आहेत. खरंच अतिशय मनमोहक अशा वस्तू आहेत. आणि सर, तुम्ही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केलेल्या आहेत त्याबद्दल खूप खूप आपलं आभार. आणि खरं तर निसर्गाला जपणं आणि निसर्गाचं संतुलन राखणं ही तर प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि यांच्यासारखं आपणही विचार करावं. आपण परत इथल्या वस्तू बघूयात. खरं तर ग्राहकांचं आकर्षणाचं केंद्र हे गन्नू बाप्पा ठरते आहे. आपण हे बघू शकता, हे सागवानपासून बनलेलं आहे आणि ज्यांनी तयार केलेले आहेत ते काकाजी आपल्या सोबत आहेत. नमस्कार काकाजी, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलेले आहात?
चंद्रपूरचा आहे, बल्लारशाचा आहे. म्हणजे राम मंदिराला जिथून लाकूड गेलेलं आहे उत्तम प्रतीचं, जगातलं उत्तम प्रतीचं लाकूड आमच्या भागात होते. मी तिथला राहणार आहे आणि विजय राजपूत बनकर.
आपण बघू शकता खूपच सुंदर ही कला आहे. या ठिकाणी खूप सुंदर अशा या ठिकाणी त्यांनी तयार केलेले आहेत, घड्याळ तयार केलेले आहे आणि ते पण सागवानपासून ह्या सगळ्या वस्तू तयार झालेल्या आहेत. काकाजी, मला सांगा की तुम्ही हे किती वर्षापासून करते आहात?
जवळपास मी 15-20 वर्षापासून करत आहो आणि सतत त्याच्यात शिकणे आणि सुधारणा करणे आजही सुरू आहे आणि करण्यासारखं पुष्कळ आहे लाकडामध्ये. जगातलं उत्तम प्रकारचं लाकूड भेटते, त्याच्यात विविध प्रकार भेटतात. जगातले जेवढे प्रकार आहे, जसं ब्लॅकवूड आहे, हे ब्लॅकवूड आहे, हे आपल्याकडलं सिसम आहे, हे ब्लॅकवूड आहे. पण जगातलं उत्तम ब्लॅकवूड आहे, त्याची किंमत जवळपास 7 लाख रुपये केजीपर्यंत आहे, पण ते आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि अशा पुष्कळ ज्या गोष्टी आहे की ज्या विदर्भात आहे, त्याच्यापासून आपल्याला काय करता येईल हा म्हणजे चिंतेचा विषय आहे. माझा आहे आता 59.
हे काकाजी 59 वर्षाचे आहेत आणि जसं यांनी सांगितलं की हे बनवतात, परत त्यात सुधारणा करतात आणि परत त्यात काही नवीन करता येईल का असं ते विचार करून ते तयार करतात. खरं तर या काकाजींकडनं आपल्याला शिकण्यासाठी खूप आहे, कारण आजच्या तरुणाईने सुद्धा शिकायला हवं. आपण जे करते आहोत त्यातून नवनवीन अजून काय नवीन करता येईल याचं आपल्याला भान असणं गरजेचं आहे. काकाजी, मला सांगा की या ठिकाणी जे तुम्ही तयार केलेले आहात तर ही जी गन्नू बाप्पाची मूर्ती आहे ती तुम्ही कितीला या ठिकाणी ठेवलेली आहे?
3000 रुपयाला आहे. त्याच्यात लाकडाची कास्टच 1000 रुपये आहे जवळपास, आणि 2000 रुपये श्रम आहे बाकीचे. आणि हे म्हणजे आजकाल कसं झालं की CNC मशीनं आल्या आहे मार्केटमध्ये. मशीनं अशा प्रकारच्या आल्या की ज्या उत्तम प्रकारच्या मूर्त्या तयार करतात. तर हा म्हणजे काळजीचा विषय आहे की त्याला आपल्याला बीट कसं करता येईल, त्याच्यापासून उत्तम कसं करता येईल किंवा त्याच्यापेक्षा स्वस्त कसं करता येईल.
मला सांगा की या ग्रामायण सेवा प्रदर्शनामध्ये आल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला, तुमचा अनुभव काय राहिलाय?
खूप छान वाटलं, रिस्पॉन्स खूप छान आहे, लोक येतात आणि निव्वळ बिझनेसपेक्षा लोकांची समज खूप छान आहे. आणि इथले जे ग्रामायण आहे त्यांचं जे सहकार्य आहे ते खूप अप्रतिम आहे. आणि आपण पुष्कळ काही करू शकतो असा म्हणजे कोणताही कारागीर जर इथे आला तर त्याला हा विश्वास येतो की मी काही नवीन करू शकतो किंवा मी पुष्कळ करू शकतो, मी समोर जाऊ शकतो. हे ग्रामायणनं त्याला विश्वास दिलेला आहे. हे याने ग्रामायणचं फार मोठं हे यश आहे, मी असं म्हणतो स्वतः, म्हणजे अनुभवलं आहे. आणि लोकांनाही माझं सांगणं आहे की ग्रामायणचं खूप मोठं यश आहे ते.
आपण पुढे इथल्या स्टॉलमध्ये जाऊयात आणि तिथे बघूयात. नमस्कार काकाजी. आपण या ठिकाणी बघू शकता ज्या ज्या संपूर्ण वस्तू आहेत या टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करण्यात आलेल्या आहेत. काकाजी, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलेले आहात?
प्रकाश खरे नाव माझं, प्रतापनगर NIT कॉलनीमधून, नागपूर.
तुम्ही किती वर्ष झालात प्रदर्शनामध्ये येते आहात?
मागच्या 18मध्ये झालं होतं तेव्हा आलो होतो पहिल्यांदा, तेव्हा आता दुसऱ्यांदा.
मला सांगा, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणं हे आजच्या आमच्या तरुणाईलाही कळावं, तर त्यासाठी तुम्ही आजच्या तरुणाईला काय सांगाल?
मला ते आता जे आले मुलं येतात माझ्याकडे, त्यांच्या आया वगैरे येतात, तर माझा उद्देश असतो की मुलांनी मुख्य पाहावं, नाही तर हे आईवडिलांना सांगतात करून द्या म्हणून, आईवडिलांना एवढा वेळ नसतो. तर मुलांनी कमीत कमी पाहिलं थोडासा तर त्यांच्या ट्यूबलाईट जळेल त्यांचा, किंवा त्यांना तर सांगतो जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर मी शिकवायला तयार आहे त्यांना, म्हणजे विदाऊट एनी कॉस्ट. फक्त तुम्हाला तुमचा वेळ द्यावा लागेल, माझा वेळ तो फ्री आहे तुमच्यासाठी, म्हणजे त्याचे चार्जेस नाही काही, पण तुमचा इंटरेस्ट पाहिजे. तुम्ही एक दिवसून 4 दिवस चाटा मारला तर मग त्याला काही मला काही फरक नाही पडत, फरक तुम्हालाच पडेल. तुम्हाला शिकायचं असेल तर मग त्यासाठी इंटरेस्ट पाहिजे, अदरवाईज नाही करू शकत तुम्ही.
आपण बघू शकता काकाजींनी त्यांनी स्वतःच पुढाकार घेतलेला आहे, ते शिकवायला तयार आहेत. तर तुम्ही वाट कशाची बघताय, तुम्ही सुद्धा शिकण्यासाठी तयार व्हा. काकाजींनी तर म्हटलेलं आहे की ते त्यांचा संपूर्ण वेळ देणार, तर तुम्ही सुद्धा आपला वेळ नक्कीच द्या.
आता आपण विश्वकर्मा कलाकार दालन येथील प्रत्येक स्टॉलला भेट दिली, तेथील प्रत्येक कलाकारांनी तयार केलेल्या वस्तू बघितल्यात. खरंच त्या प्रत्येक कलाकारांना सलाम माझं, कारण प्रत्येकाने टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केलेल्या आहेत. कुणी बांबूपासून वस्तू तयार केल्या आहेत, तर कुणी नारळाच्या टोकापासून वस्तू तयार केलेत. म्हणजे ज्या वस्तू घरगुती वस्तू सजावटीसाठी आपण वापर करू शकतो अशा वस्तू त्यांनी तयार केलेल्या आहेत. कॅमेरामॅन सचिनसह मी प्रियंका ठाकरे, Shankhanaad News, नागपूर.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
गहनों से ऐसे सजे सजाए, सबसे आकर्षक मुझे बनाए. रेणुका ज्वेलर्स के गहने ऐसे सबके दिलों को जीत जाए. रेणुका ज्वेलर्स.